नमस्कार मित्रांनो, sairat या अतिशय गाजलेल्या मराठी चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारत घरघरात प्रसिद्धी मिळवणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे chhaya kadam. chhaya kadam यांचा जन्म मुंबई येथे झाला असून त्या एक गरीब कुटुंबातील आहेत. त्यांनी आजवर फॅन्ड्री, sairat, गंगूबाई काठियावाडी, झुंड या चित्रपटात उत्तम भूमिका साकारत अनेक मोठमोठे पुरस्कार देखील जिंकले आहे. त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देखील देण्यात आला आहे. त्यांना अभिनयाची आवड ही शालेय जीवनापासूनच होती. मात्र घरची परिस्थिती ही अत्यंत बेताची असल्यामुळे त्यांनी अवघ्या काहीच वर्षात चित्रपटात सर्वोत्तम भूमिका साकारत कलाविश्वात एक मोठं नाव कमवलं आहे. परंतु अभिनेत्री छाया कदम यांचं इतकं वय होऊन देखील त्या आजही अविवाहित आहेत. याचा धक्कादायक खुलासा त्यांनी एका मुलाखतीदरम्यान केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री छाया कदम व त्यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.